वहिनी, ते भाई. नित्या घाईतच धापा टाकत तिच्या रूममध्ये आली आणि तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघून सियाच्या काळजात धस्सच झालं. नीतू राणी, काय झालं? हे ठीक आहेत ना? नित्याच्या असं अचानक येण्याने इथे सियाचे हार्टबीट क्षणातच मंद झालेले. श्वास तर घशात अडकला आणि ती बावरून घाईतच तिच्याजवळ आली. पण तिची तळमळ बघून इथे नित्याच्या ओठांवर मात्र मिश्किल हसू आलं. अजूनपर्यंत तर भाई ठीक आहे, पण पुढे सांगता नाही येत. नित्या सियाच्या रूपाला बघून अचंबित होऊन पुटपुटली. कोणी इतकं सुंदर कसं दिसू शकतं हाच प्रश्न पडलेला तिला. नित्या, अगं नक्की काय बोलायचं आहे तुला? हे कुठे आहेत सांग मला. मी जाते त्यांच्याजवळ. सिया आता अक्षरशः रडकुंडीला आली. अग्नीच्या बाबतीत तिला कोणतीच मस्करी चालणार नव्हती. अगं वहिनी थांब, लगेच कुठे निघालीस? भाई ठीक आहे. जाणाऱ्या सियाचा हात पकडून नित्याने पटकन तिला अडवलं, नाहीतर ही बाई आता पळतच सुटली असती. मग तू मगाशी अशी का बोललीस? सियाला तर आत्ता नित्याच्या वागण्याचा मेळच लागेना. अरे तू तुला बघितलंस का? भाईचं तर आज काही खरं दिसत नाही. म्हणजे तू अशी जर त्याच्या समोर गेलीस तर त्याची तर विकेटच पडेल. इथे मलाच तुला बघून काय काय होतंय, तिथे भाईचं काय होईल या फक्त विचाराने माझ्याच पोटात गुदगुल्या होत आहेत. नित्याने सियाचं साजिरं रूप डोळ्यात साठवत तिला आनंदाने मिठी मारली. तसं आत्ता कुठे जाऊन सियाला तिच्या बोलण्याचा अर्थ कळाला आणि तिने डोक्याला हात मारत सुटकेचा श्वास घेतला. एवाना या मुलीने तर क्षणातच तिचा जीव काढलेला. तिच्या अहोंच्या बाबतीत तिचं मन इतकं हळवं झालेलं की त्याच्याबद्दलची एक चुकीची गोष्ट आणि इथे हिचं हृदय कायमचं बंद हे मात्र फिक्स होतं. ती त्याच्याबद्दल वाईट सहन करूच शकणार नव्हती. नीतू, तू तर घाबरवलं मला, असं कोणी करतं का? सियाने लटक्या रागात तिच्या दंडावर चापट मारत तिला थोडं मागे केलं. वहिनी, यात घाबरायचं काय आहे? तू विसरली असली तरी मला माझा भाई कोण आहे ह्याची पुरेपूर जाणीव आहे. अगं जो एकटा इतक्या गुंडांबरोबर लढण्याची ताकद ठेवतो त्याचं कोण काय वाईट करणार ना? त्यात जे कोणी स्वप्नातही विचार करत नाही तो ह्याने सत्यात उतरवलाय. या माणसाने चक्क वाघ पाळलाय. नित्याच्या बोलण्यावर सियाही गालात हसली. पण जसं तिच्या लक्षात आलं तसे पुढच्याच मिनिटालाच तिचे डोळे मोठे झाले.
नित्या, अगं हे काय, तू अजून तयार नाही झालीस? तिला अजून घरातल्याच कपड्यांवर बघून सिया थोडी गोंधळली. वहिनी, अगं हो हो, इतकी का चिडतीये? लग्न तुझं आहे, माझं नाही की मी इतक्या लवकर तयार होऊन बसेन. तसंही आजची उत्सव मूर्ती तर तूच आहेस ना, म्हणून तुझं रेडी होणं जास्त गरजेचं होतं. आणि इथे आत्ताशी भाई आलाय, अजून तो रेडीही झाला नाही. मस्त कॉफी पीत निवांत बसलाय तो. त्याला स्वतःच्याच लग्नाचं काही आहे का बघ. नित्याने बोलायला उशीर की सियाने परत चमकून तिच्याकडे पाहिलं. काय हे हे आले का? मग मला भेटायला कसे आले नाहीत? सियाच्या मनालाही पहिला हाच प्रश्न पडला, कारण हे शक्यच नव्हतं की अग्नेय मेन्शनवर असताना तिला बघितल्याशिवाय राहील ते. तिच्यासाठी तर हे खूप शॉकिंगच होतं, कारण त्याला आजीने आधीच ठणकावून सांगितलंय की लग्न होईपर्यंत तुझ्याशी नाही काही बोलायचं आहे आणि नाही तुला भेटायचं आहे. नित्याने लगेच अग्नेयची बाजू सावरत सियाला शांत केलं, पण तरी का कुणास सियाचं मन उगाच घाबरघुबर झालं. आणि ह्यांनी ऐकलाही. सियाच्या तर डोक्यात आता विचारांचं काहूर उठलेलं, कारण तिचे अहो कधी कोणाचं ऐकणाऱ्यातले थोडी ना होते. स्वतःच्या विचारांवर जगणारं स्वतंत्र व्यक्तिमत्व होतं त्याचं, जे फक्त स्वतःचीच मनमर्जी करत आलेलं. कसं शक्य आहे हे? हे आले तरी मला साधा कॉलही केला नाही का? का असं वाटतंय आज काहीतरी खूप चुकीचं होणार आहे. सियाचं मन क्षणातच अस्वस्थ झालं. तो भेटायला आला नाही ही गोष्ट तिला खूपच खटकली. आत्ताही भले आजीने त्याला अडवलं असलं तरी तो त्याच्या जानाला भेटण्यापासून शांत राहणारच नाही हेही तिला माहीत होतं. नीतू, बाहेर सगळं ठीक आहे ना? सियाच्या मनात आता नाना विचारांचं वादळ उठलेलं. हो वहिनी, सगळं ठीक आहे. तू का उगाच इतका विचार करतीये? निवांत राहा बघू, आणि आत्ता फक्त थोडा टाइम वेट कर. भटजींनी सांगताच मी तुला घ्यायला येईन, ठीक आहे? नित्याच्या समजवण्यावर मनात नसतानाही सियाने कसनुस हसत होकारार्थी मान हलवली. तशी नित्याही तिचा आवरायला निघून गेली. भाई, इकडे बाहेर अग्नेय सोफ्यावर कॉफी पीत मोबाईलमध्ये बघतच रॉकीला काही इन्स्ट्रक्शन देत बसलाच होता की अचानक त्याच्या समोर आरव येऊन उभा राहिला. सकाळपासून त्याच्या भाईशी बोलायला ते लेकरू किती तडफडलं होतं, पण आता त्याचा भाई समोर आल्यावर त्याचे शब्द कमालीचे जड झालेले. कंठही डोळ्यातल्या पाण्यासारखा भरून आला. इथे त्याचा आवाज कानावर पडताच अग्नेयची त्याच्या कपावरची पकड आपोआप घट्ट झाली आणि त्याने गच्च डोळे मिटून घेतले, पण मान काही वर केली नाही. ते बघून आरवला जास्तच रडू आलं. त्याच्या भाई समोर अगदीच लहान व्हायचा तो. भाई प्लीज. आत्ता त्याच्यासाठी त्याच्या भाईची नाराजी सहन करण्याच्या पलीकडे होती. एक वेळ त्याला त्याच्या भाईचा परकोटीचा रागही मंजूर होता, पण त्याच्या भाईचं त्याच्यापासून नजर फिरवणं त्याच्या हृदयाला खोलवर बोचत होतं. कोणीतरी आपल्या हृदयाचे लचके तोडावे इतक्या प्रचंड वेदना होत होत्या त्याला. पण आत्ता त्याचा खालावलेला आवाज ऐकून अग्नेयच्या काळजालाही तितकीच पीळ पडत होती आणि हे रॉकीला कळत असल्याने तो तिथून तडक मागे झाला. आरवने अग्नेयकडे एक पाऊल टाकलंच होतं की त्याने हातातला कप बाजूच्या टेबलवर ठेवून तो तिथून उठून जाणार की आरवने पटकन त्याचा हात पकडला. भाई. अग्नेयची पावलं भलेही थांबली होती तरी त्याच्याकडे वळून बघण्याची त्याने अजिबात तसदी घेतली नाही. तसाच उभा होता तो, अगदी तटस्थ, एखाद्या पहाडासारखा. भाई, डॅडचा चेहरा तर मला नीटसा आठवतही नाही, पण आतापर्यंत फक्त तुझ्यातच त्यांना बघत आलोय. पण तूही जर अशी पाठ फिरवून जाणार असशील तर मी पण डॅडकडे निघून जाईन. आरवने रडतच त्याच्या भाईचा हात सोडलाच होता की तोच त्याच्या गालावर परत सनसनीत चपराक पडली. पण ह्यावेळी त्याला त्या वेदनेतही प्रचंड आनंद झालेला, कारण ही चपराक त्याच्या भाईच्या रागाने नाही तर त्याच्या प्रेमाने मारलेली. How dare you, how dare you to even think like that? मला सोडून जायचं आहे तुला? बोल ना, स्वतःच्या भाईला सोडून जायचं आहे का तुला? ओके फाईन, माझ्यापासून दूर जाण्याची फक्त एकदा हिंमत तर करून बघ, त्याआधी मी स्वतःच तुझा जीव घेईन. अग्नेयने आरवची कॉलर पकडून रागातच त्याच्यावर नजर रोखली. त्याच्या त्या एका वाक्याने जणू त्याच्या शरीराच्या आतपर्यंत काहीतरी तुटून गेलेलं.
आपल्या काळजाच्या तुकड्याला फक्त गमावण्याच्या कल्पनेनेच शंभरदा मेला होता तो. म्हणून तर इतका भयंकर चिडला ना तो आरववर. पण त्याचा तो लाल भडक झालेला चेहरा आणि रक्ताळलेली नजर बघून आरवच्या शरीराचा थरकाप उडाला. तरी त्याच्या भाईच्या डोळ्यातल्या रागातही तरळलेलं ते पाणी बघून आरवने रडतच त्याला घट्ट मिठी मारली. आपला भाई आपल्यावर रागवलाय, त्याने आपल्याला मारलं ह्याचं त्याला काहीच नव्हतं. ह्या क्षणी फक्त त्याला त्याचा भाई हवे होता आणि त्यासाठी तो त्याचा राग कितीही सहन करायला पूर्ण तयार होता. त्याने मिठी मारताच अग्नेय त्याला रागात मागे करू लागला, पण अगदी माकडाच्या पिल्लासारखा अगदी घट्ट चिकटून बसलेला तो त्याला. त्यात कधी नाही ते आज त्याचा आरव खूप रडतही होता, ज्याच्यामुळे नेहमी हे मेन्शन हसत असायचं. आज त्याच आपल्या बछड्याला रडताना बघून अग्नेयचं हृदय किती ते भरून आलं. भाई प्लीज भाई, लांब लांब नको करूस, तुझं लांब करणं मला सहनच होणार नाही. तुला माझा राग आलाय ना, तू माझ्यावर रागव, मला ओरड, हवे तर मारही, पण प्लीज बोल ना माझ्याशी. तुझा आरव तुझ्याशिवाय काहीच नाही आहे रे. तू आहे तर सगळं आहे आणि तू नाही तर काहीच नाही. आरव रडतच अग्नेयला मिठी मारून बोलत सुटलेला. त्याचा श्वास इतका भरलेला की त्याला नीट बोलताही येत नव्हतं. तरी किती किती तो त्याचा त्याला मनवण्याचा हट्ट चालला होता. पण त्याचे ते शब्द ऐकून अग्नेयचे डोळे काटोकाट भरून आले. त्याचा त्याच्या भावात प्रचंड जीव होता आणि का नसणार ना, त्याचीच तर सावली होता तो. नेहमी बापासारखं वाढवलेलं त्याने त्याला. मग त्याला असं तुटताना पाहून तो कसा शांत बसणार होता ना. शेवटी त्याच्या प्रेमाच्या हट्टासमोर हरला हा राक्षस. आणि पुढच्या क्षणी त्याने त्याच्या या पहिल्या बाळाला घट्ट मिठीत घेतलं. रडू तर त्यालाही येत होतं, पण त्याच्या भावना व्यक्त करायची त्याने स्वतःलाही कधी परवानगी दिली नव्हती. त्यामुळे स्वतःच्या भावनांना आवरत त्याने फक्त आरवला मिठीत घेत डोळे मिटले. पण फायनली आपल्या भाईने मिठीत घेतल्यावर इकडे आरवला जास्तच रडू आलं आणि तो अगदी एका लहान बाळासारखा हमसून हमसून रडू लागला.
सॉरी भाई. आत्ताही त्याला त्याच्या कृत्याचा खूपच पश्चाताप होत होता. त्याच्या भाईला हर्ट करून श्वास घेणंही त्याला शक्य नव्हतं. आरव, परत जर स्वतःच्या भाईला सोडून जायचा विचार जरी तुझ्या माइंडमध्ये आला ना, then I swear to kill you dash I will kill you. अग्नेयने जड कंठानेच आरवला रागातच वॉर्न करत त्याची मिठी आणखीनच घट्ट केली. पण आत्ताही त्याच्या रागामागचं प्रेम बघून आरवला हसू आलं. म्हणजे त्याच्या भाईचं प्रेमही असं होतं की ज्याच्यातून फक्त रागच झळकायचा. भाई, तुझ्या हातून मरायलाही मी हॅपीली तयार आहे. आरवच्या या वाक्यावर अग्नेयच्याही भरलेल्या डोळ्यात हसू तरळलं. वेडा होता त्याचा आरव. ती त्याच्या समोर जिंकणं आरवलाही शक्य नव्हतं. अग्नेयने हसतच बोटाने स्वतःचे अश्रू पुसले. या इतक्या हळव्या सिच्युएशन मध्येही साहेबांचा तोरा बघा. म्हणजे कोणी ह्यांना रडताना पाहिलं तर ह्यांची जणू अकडच कमी होणार होती. भाई, खरंच I am sorry. मी परत असा कोणताच मूर्खपणा आणि केअरलेसपणा नाही करणार. आरवने त्याला आश्वस्त करताच अग्नेयने त्याला समोर केलं. त्याच्या डोळ्यातलं पाणीच त्याला भरपूर काही सांगत होतं. बाकी गोष्टीचं सोड, पण त्या एका गोष्टीचं काही एक्सप्लेनेशन आहे का तुझ्याकडे? अग्नेयने त्याच्या त्या पावसाळी नजरेतच त्याची तप्त नजर रोखली, कारण त्याला त्याच्या ह्याच प्रश्नाचं उत्तर हवे होतं. त्याच्या बोलण्याचा रोख समजताच आरवने पटकन त्याची मान खाली घातली. भाई प्लीज, त्या त्या गोष्टीवर आपण नंतर बोलूया ना. आज तुझा स्पेशल डे आहे and I don't want to spoil it. वहिनी केव्हाची तयार होऊन बसलीये, तू पण लवकर तयार होऊन ये. आरवने नजर चोरतच त्याला कसं बसं उत्तर दिलं, पण त्याच्या ह्या उत्तरावर अग्नेयाचं समाधान झालं नाही. आरव, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, तू काहीही आणि कोणताही डिसिजन घे, पण त्या डिसिजनवर फायनल मोहर फक्त माझी असेल. Do you understand? अग्नेयने त्याच्या करारी आवाजात आरवला आत्ता त्याचा फायनल डिसिजन सांगितला, जो ऐकून आरवने फक्त खाली घातलेली मान होकारार्थी हलवली. तसंही त्याच्याकडे चॉईसच कुठे होती ना. त्याचा भाई बोलला म्हणजे तीच काळ्या दगडावरची पांढरी रेघ होती, अशी रेघ ज्याचं अस्तित्व तोही मिटवू शकत नव्हता.
अग्नेय एक नजर आरवकडे बघून तडक लिफ्टकडे निघून गेला. पण केव्हाचा या भावाभावांचा सोहळा स्वतःच्या डोळ्यांनी बघणाऱ्या आजी सुवर्णा आणि नित्याच्या डोळ्यातले आनंदाचे अश्रू थांबता थांबत नव्हते. फायनली त्यांच्या दोन्ही मुलांमधला अबोला संपला होता. नित्या तर हसत रडत ही गोष्ट सांगायला सियाकडे पळाली, कारण ह्या गोष्टीने सर्वात जास्त आनंद तर तिलाच होणार होता. गुरुजी, तुम्हाला जे काही करायचं आहे ते लवकर आवरा. अग्नेय त्या देवघरात बांधलेल्या अलिशान मांडवात येऊन बसताच साहेबांनी डायरेक्ट हुकूम सोडला. पण त्याचं ऐकून मगाचपासून त्याच्या रुतब्याला घाबरून कोमात गेलेला गुरुजी खाडकन भानावर आला ना, आणि त्याने आवंडा गिळत केविलवाण्या नजरेने आजीकडे पाहिलं, जी स्वतःच आपल्या नातवाचं ऐकून सदम्यात पोहोचलेली. आधीच या राक्षसाला वचकून तो गुरुजी पहिलाच गार पडलेला. त्यात ह्या माणसाची ऑर्डरयुक्त धमकी ऐकून गचकायला नको म्हणजे झालं. अग्नी, तू इथे कोणत्या बिझनेस मीटिंगसाठी नाही आला आहेस. लग्नाचं कार्य आहे ते पण तुझ्याच, म्हणून प्रत्येक गोष्ट नीट विधिवत होणं गरजेचं आहे. आजीने आधी दटावण्याचा प्रयत्न करायला अग्नेयने असं काय तिच्याकडे पाहिलं की तिचं बोलणं आपोआप समजूतदारपणे त्याच्यासमोर आलं. कोण या सनकीशी वाद घालेल ना, त्याची सटकली तर उगाच त्या अग्निहवनमध्ये तिला स्वाहा करायलाही तो मागे पुढे पाहणार नाही. सुवर्णा तर आपल्या मुलाच्या या राजबिंड्या रूपाकडे पाहतच राहिली. आरवच्या जबरदस्तीवरून साहेबांनी चक्क रॉयल ब्लू कलरचा डार्क शेडेड कुर्ता घातलेला, जो त्याच्या गोऱ्या कांतीवर कमालीचा उठून दिसत होता. त्यातही साहेबांनी फोल्ड केलेल्या हाताच्या स्लीव्हजमुळे फुल रावडी लुक आलेला त्याला. त्याला या ड्रेसिंगमध्ये बघून स्टाफही बेशुद्ध व्हायच्या तयारीत होता, कारण ते अग्नेयला पहिल्यांदा या लुकमध्ये बघत होते. नेहमी त्याचा सूट आणि फॉर्मलमध्ये वावरणारं त्याचं भारदस्त व्यक्तिमत्व ह्या पारंपरिक वेशात अगदीच घरंदाज दिसत होतं. खरंच एका राज्याच्या राजालाही मागे टाकेल इतकी कातील पर्सनॅलिटी दिसत होती त्याची. ए रॉकी, माझ्या नातवाला आता नजर लावणार का? किती ते डोळे फाडून बघशील तरी, बस कर की आता. रॉकीला अग्नियला बघून स्टॅच्यू झालेलं बघून आजीला तर हसूच आलं. आजी, हे खरंच बॉस आहेत की कोणी दुसरंच बसलंय इथे? रॉकीने काहीशा संभ्रमातच त्याची बारीक नजर अग्नेयवर आणली.
ये इथे, जवळ ये माझ्या, तुला मी सविस्तर सांगतो मी कोण आहे ते, म्हणजे तुला परमनंटली लक्षात राहील. या सगळ्या तामझामाने आधीच वैतागलेला तो रॉकीचं ऐकून चिडला शेवटी. नाही नाही बॉस, माझी खात्री झाली, हे तुम्हीच आहात. रॉकीला तर त्याचा खवळलेला राग बघूनच खात्री झाली असेल. यार अजून किती टाइम? इकडे अग्नेय या सर्व गोष्टींनी इरिटेट होत असला तरी त्याचं मन, आत्मा आणि शरीरातला एकूण एक इंद्रिय त्याच्या जानाला बघण्यासाठी आतुर झालेले. आल्यापासून तो तिच्यापासून कसा लांब राहिला होता हे तर त्याचं त्यालाच माहीत. केव्हाचा त्याचा जीव फक्त तिच्यासाठी तडफडत होता. त्याचं मन इतकं आसुसलं होतं की त्याला मोनालिसा सोबत झालेल्या संभाषणाचा पुरता विसर पडलेला. आणि खरं तर त्याला त्या गोष्टीने काही फरकही पडणार नव्हता, कारण त्याच्या नजरेमागूनही साधा एक परिंदाही त्याच्या जानापर्यंत पोहोचणार नाही याची पूर्ण खबरदारी घेतलेली त्याने. त्यात हे त्याचं साम्राज्य होतं. इथे श्वासही फक्त त्याच्या मर्जीवर घेतले जायचे. मग मोनालिसाचं कोणतं षडयंत्र कसं पोहोचणार होतं ना? अग्नेय त्याच्या विचारात आत्ताही हरवलाच होता की त्याच्या कानावर पैंजणांची ती मधुर छनछन पडली आणि इथे त्याचं हृदय धडधडू लागलं, कारण जिथे तिचा श्वासही तो बंद डोळ्यांनी ओळखू शकत होता तिथे तिच्या अस्तित्वाची चाहूल त्याला कशी लागणार नव्हती ना. तर मग चला आता फायनली अग्नेय आणि सियाचा लग्नाचा सोहळा आपण पुढच्या भागात बघू. पण काय वाटतं तुम्हाला, तो इतका सोपा असेल का? त्यासाठी पुढचा भाग आवर्जून बघा. आणि आजचा हा हळवा आणि तितकाच मनाला स्पर्शून जाणारा भाग कसा वाटला तेही कमेंट करून आठवणीने कळवा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून मला या नवीन वर्षाचं तुमच्याकडून गिफ्ट भेटेल. आणि हो, सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy new year.